दिव्य महाराष्ट्र न्यूजच्या बातमीमुळे शासनाला आली जाग. मुक्ताईनगर बुरहानपूर महामार्गाची दुरुस्ती सुरू.
दिव्य महाराष्ट्र न्यूजमध्ये मुक्ताईनगर बुरहानपूर इंदोर महामार्गावर चौपदरी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याची बातमी प्रसिद्ध झाली होती. त्यामुळे दररोज दोन या खड्ड्यामुळे अपघात होत होते व वाहनधारक जखमी होत होते. आज या खडड्यांना तात्पुरत्या स्वरूपाने डांबर गिट्टीने भरली गेली आहे. हा दिव्य महाराष्ट्र न्यूजचा इम्पॅक्ट आहे. त्याचा पाठपुरावा करीत सार्वजनिक बांधकाम विभाग व रस्ते व्यवस्थापन विभागाने त्या खड्ड्यांमध्ये डांबर खडी टाकून तात्पुरत्या स्वरूपात भरली आहे. मधुकर भोई, दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुक्ताईनगर.
मागे महारा दिव्य महाराष्ट्र न्यूजला आपण या चौपदरी रस्त्यावर जे मोठमोठे जे खड्डे होते चार बार चारचे, ते आज सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेऊन त्या बातमीची दखल घेऊन आज त्यांनी खड्डे भरले दिसून येत आहे.